श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये उद्या वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेची कथा, वटपौर्णिमेला लागणारे पूजा साहित्य, वटपौर्णिमाचे शुभ मुहूर्त, भद्रा काळ आज सर्व सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड म्हणजे वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की दत्तनगर वडाचे झाड मूळ मूळ म्हणजे या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. तसेच त्याच्या मुळीपासून केसासाठी तेल सुद्धा तयार केले जाते. वटपौर्णिमा पूजेसाठी साहित्य पाहूया. एका ताटात दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वख, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू इत्यादी वडाच्या झाडाला किंवा वटपौर्णिमेच्या तिहेरी दोरा बांधावा. सूत कापसाचे काढलेले असावे. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्याची हळद कुंकू अक्षता वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. पूजा झाल्यावर वडाच्या दर्शनास जावे. हळद कुंकू वाहून आंबे, पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. पाच सुवासिनींची आंबे व गहू इत्यादीने ओटी भरावी. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागात अजूनही सावित्री व्रत सौभाग्यवती स्त्रिया उपवास करत असतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो आणि तिची स्मृती सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय असून अनेक ग्रंथात त्याचे वर्णन केले आहे. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला पौर्णिमा प्रारंभ होत आहे. यामुळे सकाळी अकरा वाजून पस्तीस नंतर दिवसभरात कधीही वटपूजन करता येईल. वटपौर्णिमा पूजन गर्भवती महिलांना सुद्धा करता येते. रजस्वाला अडचण असल्यास ब्राह्मणाकडून पूजा करून घेऊन उपवास मात्र स्वतः करायचा आहे. यावर्षी वटपौर्णिमेचा उपवास दहा तारखेला आहे, पण दर महिन्याचे मासिक पौर्णिमेचा उपवास मात्र अकरा तारखेला आहे. वटपौर्णिमा व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात. तसाच विधवा स्त्रिया व ज्यांना मूलबाळ नाही अशाही स्त्रिया हे व्रत करू शकतात. वटपौर्णिमेच्या पूजेचा व भद्राचा काही संबंध नाही. भद्रा जरी असेल तरी वटपौर्णिमा पूजन करता येते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.